Audio Jungle. Audio Jungle.
जत्रा लाखोंच्या भरतात. दर तीस किलोमीटरला ज्या प्रवर्गाची जत्रा लाखोची भरते आणि तू काय म्हणतो दोन टक्के, अर्धा टक्के. अरे मोजा ना एकदा, तुम्ही सत्तेत आहात आणि एखाद्या चळवळीचं यश अपयश कशावर अवलंबून असतं? बाबासाहेबांनी इथं सामाजिक न्यायाची चळवळ लढली तर बाबासाहेबांचं तेवढं ज्ञान होतं, तेवढं डिवोशन होतं, तेवढं डिटर्मिनेशन होतं, तेवढं त्यांचं सॅक्रिफाईस होतं, तेवढी त्यांची स्पेशालिटी होती, म्हणून ते सक्सेस झाले. चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या माणसाची क्वालिटी बघा. शरद जोशी शेतकऱ्यांना अर्थशास्त्र समजावून सांगणारा एक बुद्धिमान I C S म्हणजे I A S equivalent परीक्षा पास झालेला अधिकारी असणारा माणूस शेतकऱ्यांचा नेता बनू शकतो. अहिल्या रंगनेकर, जॉर्ज फर्नांडिस ही माणसं तेवढे त्यांचं तज्ज्ञ होती. पण अलीकडची काही मंडळी त्यांना संविधानाचं ज्ञान नाही, त्यांना हक्क अधिकारांचं ज्ञान नाही, ओबीसी म्हणजे काय माहिती नाही, ज्यांना अठरा पगड जाती म्हणजे काय माहीत नाही, ज्यांना बहुजन, दलित, S C, S T, Vijayanti, अ ब क ड, अरे काय कशासाठी? प्रत्येकाची एक स्पेशालिटी आहे. संविधान प्रत्येकाला अलाउ करतंय, प्रत्येकाला विन विन सिच्युएशन. आम्ही या भारताचे नागरिक आहोत, आम्हीही या देशामध्ये मान सन्मानानं जगू शकतो, म्हणून त्यांचं प्रतिनिधित्व या संविधानानं आरक्षणाच्या माध्यमातून. पाच पन्नास लोक वय वयोवृद्ध माणसं, रिटायर्ड माणसं यायची आणि त्यांना समजावून सांगावं लागायचं. पण आत्ताचं जे वडीगोद्रीचं आंदोलन आहे जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यामधलं, या महाराष्ट्रामधल्या तरुणांनी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये आपल्या हातामध्ये घेतलं आणि मग तिथं जे आंदोलनाला जो प्रतिसाद मिळाला, तिथं ऊसतोड मजूर आले, तिथं गोंधळी आले, तिथं गावगाड्यामधला मुकादम आले, गावगाड्यामध्ये काबाड कष्ट करणारी माणसं आली, भटके विमुक्त जाती जमातीमधली माणसं आली, बारा बलुतेदार अठरा बलुतेदारांची माणसं आली. हर एक माणूस आपलं शिष्टमंडळ घेऊन तिथं लाखोच्या संख्येनं रात्रंदिवस येत राहिले आणि हा आपला आवाज महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवण्यात आपण सक्सेस झालो. आपण रिझल्ट ओरिएंटेड, तुम्ही स्पर्धा परीक्षा देणारी कार्यकर्ते आहात, आपण रिझल्ट ओरिएंटेड काम इथून पुढच्या कालावधीमध्ये करू. आपले हक्क आणि अधिकार जर लोकही हे हक्क अधिकारापासून लांब पळत असतील, फॅक्ट आणि फॅक्च्युअलपासून दूर पळत असतील, इथला मुख्यमंत्री हा बारा करोड जनतेचं दायित्व असणारा मुख्यमंत्री असतो, परंतु स्वजातीय आंदोलनांना तो रेड कार्पेट घालतो आणि तुमच्या.